prayagraj गंगा यमुना आणि अदृश्य झालेल्या सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावरील एक ऐतिहासिक नगरी. यावर्षी उत्तर प्रदेशमधील prayagraj येथे 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान महाकुंभमेळा होणार आहे. त्यातलं पहिलं स्नान काल पार पडलंय. 12 पूर्ण कुंभमेळे झाल्यानंतर एक महाकुंभमेळा होत असतो. म्हणजेच हा महाकुंभमेळ्याचा योग तब्बल 144 वर्षांनी आला आहे. मंडळी, भारताच्या आध्यात्मिक इतिहासात कुंभमेळ्यास विशेष महत्व आहे. कुंभमेळ्यात देशविदेशातील अनेक लोक भाविक सहभागी होत असतात. मात्र कुंभमेळ्याचे मुख्य आकर्षण असतात naga sadhu. नागासाधूंची खडतर तपश्चर्या आणि जीवनशैली याबाबत आपण ऐकलं असेल. मात्र naga sadhu फक्त पुरुषच असतात का? तर नाही, महिला नागा साध्वी सुद्धा असतात. यावर्षी महाकुंभमेळ्यातही महिला naga sadhu सहभागी झाले आहेत. आता महिला साध्वी म्हटल्यानंतर तुम्हाला वाटेल त्यांना एवढ्या खडतर तपश्चर्याला सामोरं जावं लागत नसेल, मात्र तसं नाही. महिला naga sadhu बनण्याची प्रक्रिया सुद्धा वाटते तितकी सोपी नाही. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात महिलांना naga sadhu बनण्यासाठी कोणकोणत्या कठीण परीक्षांना सामोरं जावं लागतं. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा घोषित केलाय. कुंभमेळ्यामध्ये जगभरातून अनेक साधू संत महंत येतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. या कुंभमेळ्याचं मुख्य आकर्षण असतं naga sadhu. अंगाला फासलेली राख किंवा भस्म, वाढलेल्या जटा, गळ्यातील रुद्राक्षाच्या लांबलचक माळा, काहींनी फक्त लंगोट लावलेला तर काही दिगंबर अवस्थेत राहणाऱ्या नागा साधूंबाबत समाजात खूप उत्कंठा असते. या साधूंचं दर्शन एरवी फारसं होत नाही. मात्र कुंभमेळ्यात naga sadhu मोठ्या संख्येनं सहभागी होतात, कारण कुंभमेळा त्यांच्यासाठी खूप महत्वाचा असतो. तिथे गेल्याशिवाय त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. केवळ काही आखाड्यांमध्येच naga sadhu असतात. naga sadhu बनण्याची प्रक्रिया कठीण आणि मोठी असते. एक एक करून जो आपले कुटुंब, नातेवाईक आणि जगातील सर्व सुखसोयींचा त्याग करतो त्यालाच नागा ही पदवी मिळते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी जवळपास 6 वर्ष लागतात. असं म्हणतात की भारतात नागा साधूंची संख्या 5 लाखांपेक्षा जास्त आहे. naga sadhu बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, mahakumbh आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या 13 आखाड्यांपैकी केवळ 7 आखाडेच naga sadhu तयार करतात. त्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा यांचा समावेश होतो. आपण पाहिलं असेल तर आधी या कुंभमेळ्यामध्ये फक्त साधूच दिसायचे, मात्र आता काही वर्षांपासून कुंभमेळ्यामध्ये महिला naga sadhu अथवा साध्वी देखील सर्रास दिसतात. आता आखाड्यांच्या माध्यमातून महिलांना सुद्धा naga sadhu म्हणून दीक्षा दिली जाते. माईबडा हा आखाडा आहे ज्यामध्ये महिला naga sadhu आहेत. प्रयागराजमधील 2013च्या कुंभमेळ्यामध्ये माईबडाला दशनम संन्यासिनी आखाडा असं नाव देण्यात आलं होतं. आपण नागा साधूंच्या रहस्यमयी जगाविषयी विशेष भारीच्या मागील व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, परंतु महिला नागा साधूंविषयी फार कमी लोकांना माहिती असतं. सुरुवातीला महिला नागा साधूंना महाकुंभ मेळ्यात समाविष्ट करून घेण्यासाठी विरोध झाला, परंतु 2013 मध्ये महिला नागा साध्वींना स्नान आणि आखाडा बनवण्याची परवानगी देण्यात आली.
महिला naga sadhu बनण्यापूर्वी महिलेला हे सिद्ध करावं लागतं की तिला कुटुंब आणि समाजाशी कोणताच मोह नाही, ती फक्त देवाच्या भक्तीमध्ये राहण्यास तयार आहे. या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर महिलेला naga sadhu बनण्याची दीक्षा दिली जाते. कुंभमेळ्यामध्ये देश विदेशातून आलेल्या साध्वींचा मेळाही उपस्थित असतो. महिला साध्वी महंत दिव्या गिरी यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार कुंभमेळ्यामध्ये नागा साध्वींची परंपरा आहे. पूर्वी नागा साध्वी या जुना आखाड्याचा भाग होत्या, पण आता वेगळी शाखा स्थापन करण्यात आली आहे. त्यांनी सांगितलं की नागा साध्वींचे नियमही साधूंसारखेच कडक आहेत. आता महिला naga sadhu म्हणून दीक्षा मिळवण्यापूर्वी या महिलांना कोणत्या गोष्टींची परीक्षा द्यावी लागते आपण सविस्तर पाहूयात. मंडळी, naga sadhu बनण्याआधी महिलेला 6 ते 12 वर्ष ब्रह्मचारी राहावं लागतं. त्यानंतर तिला साधू बनण्यासाठी परवानगी व दीक्षा दिली जाते. महिला नागा साध्वी होण्यापूर्वी आखाड्याचे साधू संत त्या महिलेच्या कुटुंबाची सर्व पडताळणी करतात. महिलेच्या भूतकाळाविषयी जाणून घेतलं जातं. ती ईश्वराप्रती पूर्ण समर्पित आहे का? naga sadhu झाल्यानंतर ती महिला कठीण साधना करू शकते का हे पाहिलं जातं. संसार करण्याची त्या महिलेची इच्छा, आसक्ती नाहीये ना, हे सुद्धा पाहिलं जातं. महिलेला नागा बनण्यापूर्वी स्वतःचे पिंडदान आणि तर्पण करावे लागते. स्वतःचा भूतकाळ पूर्णपणे विसरावा लागतो. पिंडदान केल्यानंतर या महिलेचा बाहेरील जगाशी संबंध पूर्णपणे तुटतो. महिला नागा साध्वी झाल्यानंतर आखाड्यातील साधू संत यांना माता, माई, अवधूतानी किंवा नागिण म्हणतात. महिला नागा साधूंना आपल्या कपाळावर टिळा लावावा लागतो. तसेच त्यांना फक्त गेरू रंगाचे अथवा भगवे वस्त्र परिधान करण्याची परवानगी असते. महिलांना मुंडन करून त्यांचे पूर्ण केस काढावे लागतात. त्यानंतर नदीत स्नान करणं गरजेचं असतं. असं केल्यानंतर एक महिलेचा naga sadhu होण्याकडे प्रवास सुरू होतो. महिला आणि पुरुष नागा साधूंमध्ये काही फरक पाहायला मिळतात. पुरुष naga sadhu अंगावर कोणताही कपडा ठेवत नाहीत. महिला naga sadhu आपलं अंग भगव्या रंगाच्या वस्त्राने झाकत असतात. पुरुष नागा साधूंप्रमाणे नागा साध्वींना कधीही सार्वजनिक ठिकाणी विवस्त्र होता येत नाही. naga sadhu लांब केस ठेवतात तर नागा साध्वी केस मुंडतात. तर मंडळी, आपण कुंभमेळ्यामध्ये अनेकदा अत्यंत कमी वयातील महिला साध्वी सुद्धा पाहत असतो. नागा साध्वी होताना केसांचे मुंडन करणे, एकच वस्त्र वापरणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, जिवंतपणी स्वतःचे पिंडदान करणे व कुटुंब समाजाशी आपले नाते पूर्णपणे तोडणे अशा अनेक कठोर प्रसंगांना या महिला नागा साध्वींना सामोरं जावं लागतं. एका बाजूला भौतिक सुखांच्या उपभोगासाठी गुंतलेला धडपडणारा समाज सत्ता, संपत्ती, ऐश्वर, जमीन जायदाद मिळवण्यासाठी आणि विशेष सुखाच्या आहारी जाऊन होत असलेले गुन्हे आपण रोज पाहतो. मात्र सांसारिक सुखाच्या आसक्ती पलीकडे गेलेल्या या महिला नागासाधूंच्या तपश्चर्येतील त्याग आणि परमार्थिक सुखाची ओढ पाहता आपण असं खात्रीने म्हणू शकतो की महिला naga sadhu बनणं हे काही सोपं काम नाही. तर मंडळी, prayagraj येथील mahakumbh मेळ्यामध्ये सहभागी होत असलेल्या महिला नागा साधूंबद्दल तुम्हाला अजून काय माहिती आहे? तुम्हाला नागा साधूंच्या परंपरेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.